तर दक्षिण आशियाई देशांना झोडपणाऱ्या या विफाची धास्ती अगदी चीनलाही आहे. त्यामुळेच चीनमध्ये सध्या खबरदारीचे उपाय घेत राबवले जात आहेत. खरं म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यापासूनच उत्तर आणि नैऋत्य चीनला मुसळधार पावसानं झोडपून काढलं. इथंही महापुरानं थैमान घातलं होतं, अतोनात नुकसान केलं होतं. चीनला पूर किंवा पाऊस हे नवीन नाहीत, मात्र सतत पूर येण्याचं प्रमाण वाढतं आहे आणि त्यातच आता डानस चक्रीवादळानंतर विफा चक्रीवादळाची धास्ती सुद्धा चीनला आहे आणि त्यामुळे अधिक खबरदारी घेतली जाते. पाहूया चीनमध्ये नेमकं काय घडतंय, का तिथं सतत पूर येत आहेत ते. चीनच्या दक्षिण प्रांतांमध्ये सध्या विफा चक्रीवादळाचा सामना करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू आहे. बावीस जुलैपर्यंत हे वादळ व्हिएतनामच्या किनारी भागात धडकणार आहे. मात्र त्याआधीच व्हिएतनामचं फिलिपाईन्स आणि थायलंडमध्ये वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसानं थैमान घातलंय. तिथं पूरस्थितीही निर्माण झाली आहे. त्यामुळे चीनही या चक्रीवादळाचा सामना करण्यासाठी जोरदार तयारी करतोय. हे विफा वादळ व्हिएतनामच्या ऐवजी चीनच्या दिशेनं सरकलं आणि तिथं धडकलं तर मोठी हानी होऊ शकते. त्यामुळे सर्व यंत्रणांना सतर्कतेचे आदेश देण्यात आले.
十八日至二十二。
या चक्रीवादळामुळे अठरा ते बावीस जुलै दरम्यान दक्षिण चीन समुद्राच्या उत्तर भागात वादळी वाऱ्यांचा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वारे प्रतिसेकंद बत्तीस पूर्णांक सात मीटरनं वाहत आहेत. गुआंगडाओच्या किनारी भागात सध्या ही स्थिती आहे. गुआंगडोंगच्या किनारी भागात सध्या ही स्थिती आहे. दक्षिण चीनच्या पूर्व प्रांतांमध्ये म्हणजे झेजियांग, फुजियांग तसंच तैवानमध्ये शनिवारपासून मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रविवार रात्रीपर्यंत असाच मुसळधार पाऊस पडू शकतो.
地区可能会出现十二。
चीनला तसा पाऊस आणि पूर ही दृश्य नवी नाही. चीनमध्ये तर जूनपासूनच पावसानं धुमाकूळ घातलाय. जूनच्या अखेरच्या आठवड्यात तर नैऋत्य चीनमध्ये मुसळधार पावसानं कहर केला. इथल्या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. अगदी उपनद्याही पात्राबाहेर पडल्या. ग्रामीण भागात पुराचं पाणी शेतात, घरात शिरलं. गुईझाऊ आणि सिचुआन प्रांतात सर्वाधिक फटका बसला. गुईझाऊ हा पर्वतीय प्रदेश असून उन्हाळ्यात नैऋत्य चीनमध्ये असे पावसाळे येतात आणि ते अनेकदा विनाश घेऊनच येतात. मात्र यंदाचा पाऊस रेकॉर्ड ब्रेक ठरला. डॅन्झाई काउंटीमध्ये सर्वत्र पुराचं पाणी शिरलं. डॅन्झाईमध्ये चोवीस तासांतच तब्बल दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. नॅनगाव शहरात सर्वाधिक पाऊस पडला. तिथं तीस तासात एकशे ऐंशी पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस पडला. इथं किंगशू नदीला पूर आला. पुरामुळे अनेक पूल पाण्याखाली गेले. तिथली वाहतूक अनेक दिवस ठप्प पडली. अनेक घरांची, वास्तूंची पडझड झाली. काही ठिकाणी भूस्खलनही झालं. डॅन्झाईमध्ये श्रेणी तीन मधली आणीबाणी जाहीर करावी लागली. गुईझाऊ प्रांतात रोंगजियांग शहरात तर एकाच आठवड्यात दोनदा मुसळधार पाऊस पडला आणि दोन्ही वेळा भीषण पूर आला. रोंगजियांग हे शहर तर तीन नद्यांच्या संगमावर वसलेलं आहे. दोन्ही वेळेला हजारो लोकांचं स्थलांतर करावं लागलं. तर जूनच्या शेवटच्या बहात्तर तासांत पडलेला पाऊस जून महिन्यातील सरासरीपेक्षा अधिक होता, अशी माहिती स्थानिक प्रशासनानं दिली. दुसऱ्यांदा आलेल्या पुरानं तर दोनशे छप्पन्न मीटरची पातळी ओलांडली होती.
दरम्यान सारा गुइझाऊ प्रांत पुराच्या पाण्यानं वेढला गेला. गुइझाऊ प्रांतात तेरा नद्यांना पूर आला. शहरातही वेगळी स्थिती नव्हती. उंचच उंच इमारती पुराच्या पाण्याच्या विळख्यात सापडल्या. इमारतींच्या पार्किंग लॉटमध्ये, सबवेमध्येही पुराचं पाणी शिरलं. अनेक ठिकाणी तर कार देखील पुराच्या पाण्यात वाहून गेल्या. या पुरामुळे नागरिकांचं अतोनात नुकसान झालं. तर सिचुआन प्रांतातही पुरानं थैमान घातलं. तिथून सुमारे तीस हजारहून अधिक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवावं लागलं. प्रांतातील अकरा शहरांसह काही गावांनाही पुराचा मोठा फटका बसला. राजधानी चेंगडूमध्येही पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. काही ठिकाणी तर पुराचं पाणी काही मिनिटांत चाळीस सेंटीमीटरनं वाढलं. याचा रस्ते वाहतुकीवरही परिणाम झाला. अनेक ठिकाणी महामार्गांवर पाणी आल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. पावसामुळे आणि भीषण पुरामुळे गुइझाऊ प्रांतात अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटनाही घडल्या. सगळा चिखलगाळ, राडारोडा घाटात पसरल्यानं तिथली वाहतूकही बाधित झाली. गुइझाऊ प्रांताला केंद्र सरकारकडून शंभर मिलियन युआनची म्हणजेच तेरा पूर्णांक शहाण्णव मिलियन अमेरिकन डॉलरची मदत जाहीर करण्यात आली. रोंगजियांग, कोंगजियांग, सांडू या शहरांच्या पुनर्वसनासाठी निधी घोषित करण्यात आला. अनेक पायाभूत सुविधांसह इमारती, घरं, शॉपिंग मॉल, दुकानं, शेतीचंही प्रचंड नुकसान झालं. तर जुलै महिन्याच्या पहिल्याच दहा दिवसांत चीनच्या फुजियान प्रांतातही पावसानं असाच धुमाकूळ घातला. जियामेनमध्ये तर काही तासांत तीनशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. परिणामी सारं शहर पुराच्या पाण्यानं वेढलं गेलं. उड्डाण पुलांवरून कोसळणाऱ्या पावसाच्या पाण्यावरून इथल्या परिस्थितीचा अंदाज येऊ शकतो. तर चीनच्याच इनर मंगोलिया प्रांतालाही मुसळधार पावसानं झोडपून काढलं. तिथंही सारं शहर जलमय झालं. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. पाण्यानं वेढलेल्या रस्त्यांमधूनच वाहन चालकांना त्यांची वाहनं पुढे न्यावी लागली. चीनच्या पर्वतीय प्रदेशात अनेक ठिकाणी भूस्खलनाच्या घटनाही घडल्या. चीनमध्ये पाऊस, पूर हे काही नवीन नाही. चीनची यांगत्से नदी, पिवळी नदी या तर दर पावसाळ्यात ओसंडून वाहतात आणि स्वतःबरोबर पूरही आणतात आणि अर्थातच त्याबरोबर येतो तो विध्वंस. चीनमध्ये उन्हाळ्यात मुसळधार पाऊस पडतो. चीनमध्ये यांगत्से आणि हुआंगहो किंवा पिवळी नदी या दोन मोठ्या नद्या आहेत. दोन्ही नद्यांजवळची जमीन अधिक सपाट आहे. नद्या पूररेषा ओलांडून ओसंडून वाहतात. यांगत्से नदीला सर्वाधिक विध्वंसक पूर येतो. अठराशे सत्त्याऐंशी मध्ये आलेल्या पुरात नऊ लाख सदतीस हजार बळी गेले होते. दोन्ही नद्यांच्या पात्रात अनियंत्रित बांधकामं झाली आहेत. नद्यांमधून गाळ काढण्यात दिरंगाई होते. वाढतं शहरीकरण, कॉन्क्रिटीकरण यामुळे पुरांचा धोका वाढलाय. दोन्ही नद्यांवर चीनची अर्थव्यवस्था अवलंबून आहे. त्यामुळे त्यांना पूर आला की अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसतो. मात्र चीननं गेल्या काही वर्षांत पूर रोखण्यासाठी महत्त्वाचे उपायही आखले आहेत. नद्यांच्या अतिरिक्त पाण्याच्या व्यवस्थापनासाठी मोठी धरणं, जलाशय बांधणं, काही ठिकाणी नद्यांचे नैसर्गिक मार्ग बदलून त्यांना थेट समुद्राला जोडणं किंवा त्यांना इतर नद्यांमध्ये वळवणं, जलव्यवस्थापन प्रणाली अंतर्गत नदीकाठी तटबंदी बांधणं, पूर नियंत्रण तलाव तयार करणं, शहरी भागांमध्ये स्पंज सिटी संकल्पनाही राबवण्यात आली आहे. यात पावसाचं पाणी शोषून घेण्यासाठी किंवा साठवण्यासाठी विशेष रचना करण्यात आली आहे. प्रभावी पूर पूर्व इशारा प्रणाली विकसित करण्यात आली आहे. नदीकाठी पूररेषेच्या आत बांधकामास सक्त मनाई करण्यात आली आहे.
मात्र तरीही विध्वंसक पुरांपासून चीनचं पूर्णतः संरक्षण झालेलं नाही. याचं मुख्य कारण वातावरणीय बदल. त्यासाठी आणखी व्यापक प्रयत्नांची गरज आहे. मात्र तोपर्यंत अशा पुरांचा सामना करणं चीनच्या पाचवीलाच पुजलंय असं दिसतंय. सध्या तरी चीन स्वतःचं विफा टायफूनपासून संरक्षण करण्यात गुंतलाय. Bureau report, N D T V Marathi.